हे सळसळत्या रक्ताचा खंद शिलेदार, अमोल कोल्हे आहे उमेदवार तडफदार. शिरूरच्या ह्या हो, शिरूरच्या ह्या हो, शिरूरच्या ह्या हो लोकसभेवर द्या रे एकच पुकार. कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार, कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार. करुनिया निर्धार वाढवू चला शान, मना मनात पुन्हा जागवूया अभिमान. शिवरायांची चला घेऊनी आता आन, उठा चला रे आता लावू पणास प्राण. अमोल कोल्हे हा, अमोल कोल्हे हा, अमोल कोल्हे हा सिद्ध लढण्यास आता लावून या धार. कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार, कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार. शरद पवारांचे स्वप्न करू साकार, राष्ट्रवादीचा पुन्हा बांधवूया आचार. दिनदुबळ्यान पुन्हा होऊ चला आधार, बळीराजाची सारी स्वप्ने करू साकार. शिवनेरीचा, शिवनेरीचा, शिवनेरीचा छावा नेता ऐसा दमदार. कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार, कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार.
आंबेगाव तालुक्यामधला हा एक इतिहास दाखवला. असं काय म्हणतात, एखादी घटना घडते तेव्हा त्या घटनेच्या गर्भात उद्याचा भविष्यकाळ असतो आणि त्या पद्धतीचं जी लीड दाखवून दिली ते होय भावी आमदार देवदत्तजी निकम साहेब.
कारण आपण सगळ्यांनी, राजाभाऊ आपण असाल, सुरेश भाऊ आपण असाल, आपण सगळ्यांनी जी भावना व्यक्त केली, मी मनापासून तुम्हाला मानाचा मुजरा करतो.